Solapur जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्याला गेल्या 15 दिवसात पावसाने अक्षरशः झोडपून काढलंय. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात नद्यांना महापूर आलाय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरावून घेतलाय. महापुरामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. दरम्यान सोलापूर आणि मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर आणि मराठवाड्यातील पूरग्रस्त भागात पाहणी दौरा केला. दरम्यान सोलापुरात आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची गाडी धैर्यशील मोहिते पाटलांनी थांबवलेली पाहायला मिळाली. मोहिते पाटलांनी देवेंद्र फडणवीसांचा वेगळ्या मार्गाने पुढे जावं ही मागणी करण्यासाठी त्यांची कार थांबवली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी सोलापूर आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांचा दौरा केला. त्यावेळी त्यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानाची पाहणी केली. लातूर, माढा आणि अन्य काही तालुक्यांमध्ये जात त्यांनी संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. लोकांना सर्व प्रकारची मदत सरकार करणार आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना मदत करताना राज्य सरकार कुठेही हात आखडता येणार नाही, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील सोलापूर दौरा केला. यावेळी बोलताना ते म्हणाले, सोलापूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी अतिवृष्टीने पिकांची नासधूस झाली आहे. पुरात शेतकरी बांधवांचे संसार वाहून गेल्याचं दृश्य अधिकच मनाला वेदना देणार आहे. पशुधनाचं देखील फार नुकसान झालं. मात्र लोकप्रतिनिधी म्हणून नागरिकांना धीर देणं हे माझं काम आहे, जेणेकरून शेतकरी बांधवांना सावरण्यास बळ मिळेल. पुराच्या पाण्यात घरांचं, व्यवसायाचं व संसारिक झालेल्या नुकसानाचं दुःख हे आभाळाएवढं आहे. पण या कठीण प्रसंगी आपलं हक्काचं महायुती सरकार तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व शिलेदार मदत कार्य पोहोचवण्यासाठी मेहनत घेत आहेत. या आपत्तीच्या काळात माझा शेतकरी एकटा अजिबात नाही, सरकार त्याच्या पाठीशी ठामपणे उभं आहे, असं अजित पवार म्हणाले.
चला, घेतलं मी. इकडे इकडे. हा, घेऊन या लागले, या म्हणले.
बघायचं तर पण
हेच सांगितलं मी, या म्हणलं.